श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरु हे अत्यंत कृपाळू आणि प्रेमळ दैवत आहे. ते नेहमी आपल्या भक्ताच्या मदतीला धावून येतं अशी आपली श्रद्धा आहे. खरंच भक्त तयार झाल्यावरच दत्तगुरु प्रकट होतात का? याचा अर्थ काय? याचा अनुभव आपल्याला खरोखरच येतो का? चला तर पाहूया या सर्व प्रश्नाची उत्तरे. पण त्याआधी नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. दत्तगुरु हे केवळ एक शारीरिक रूप नाही, तर ते एक तत्व आहे. ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित रूप आहे. म्हणजेच त्यांची निर्मिती, स्थिती आणि लय या तिन्ही शक्तीचं ते रूप आहे. ते निर्गुण निराकार आहेत, तरीही भक्तांच्या हाकेला धावून येण्यासाठी ते सगुण रूप साकार करतात. त्यांची लीला अगम्य आहे, त्याचे कार्यसुद्धा अकालीन आहे. आता भक्त तयार होणे याचा अर्थ काय? तर केवळ दत्तगुरूंची पूजा करणे, त्याचं नामस्मरण करणे, त्यांच्या मंदिरात जाणे म्हणजेच भक्त तयार होणे नव्हे. भक्त तयार होणे म्हणजे आपल्या अंतःकरणात त्यांच्याबद्दल नितांत श्रद्धा आणि प्रेम निर्माण होणे, आपल्या मनात त्यांच्या अस्तित्वाची जाणीव सतत असणे, आपल्या जीवनात प्रत्येक क्षणी त्यांना सहभागी करणे, आपल्या अडचणीमध्ये, आपल्या आनंदात त्यांना सतत आठवणे. जेव्हा आपल्या मनात ही आंतरिक ओढ निर्माण होती तेव्हा दत्तगुरू आपल्याला विविध प्रकारे अनुभव हे देत असतात. ते प्रत्यक्ष आपल्यासमोर प्रकट होतीलच असे नाही, पण त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच होते. कधी एखाद्या अडचणीतून अचानक मार्ग निघतो तेव्हा आपल्याला त्याची कृपा जाणवते. कधी एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या रूपात ते आपल्याला मार्गदर्शन करतात. कधी आपल्या स्वप्नात येऊन ते आपल्याला काही संकेतसुद्धा देत असतात. अर्थ असा नाही की आपण काहीतरी विशिष्ट कर्म केले की लगेच दत्तगुरू प्रकट होतील. त्यांची कृपा हे हेतू परस्पर प्रयत्नापेक्षा अधिक आपल्याला आंतरिक तयारी किंवा आंतरिक तयारीवर ते अवलंबून असतं. जेव्हा आपल्या अंतःकरणात त्यांच्या भेटीची तीव्र इच्छा निर्माण होते तेव्हाच कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला ते भेटायला येत असतात. अनेक संतांनी आणि भक्तांनी दत्तगुरूच्या अस्तित्वाचे अनुभव घेतले आहेत. त्यांनी आपल्या लेखनातून आणि वाणीतून ते व्यक्तही केले आहे. संत एकनाथांना दत्तगुरूंनी प्रत्यक्ष दर्शनही दिले आहे आणि त्यांना अनेक प्रकारे मदतसुद्धा केली आहे असे मानले जाते. श्रीपाद श्रीवल्लभाच्या आणि श्री नरसिंह सरस्वतींच्या कथा आजही आपल्याला त्यांच्या चमत्काराची आणि भक्तावरील कृपेची जाणीव करून हे देत असतात. या कथातून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे दत्तगुरू नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. पण त्यांची कृपा अनुभवण्यासाठी आपल्या मनात त्यांच्याबद्दल खरी भक्ती असणे आणि श्रद्धा असणे आवश्यक आहे. दिखाऊ भक्ती केवळ स्वार्थासाठी किंवा केवळ पूजेसाठी ती केली जाते. भक्त तयार होणे म्हणजे अहंकार गळून पडणे, मीपणाचा भाव कमी होणे, आपल्या इच्छा आणि अपेक्षांना बाजूला सारून पूर्णपणे त्यांच्या चरणी समर्पण होणे. जेव्हा आपल्या मनात कोणताही किंतु परंतु न ठेवता केवळ आणि केवळ त्यांची निष्काम भक्ती असते, तेव्हा दत्तगुरु आपल्या अंतःकरणात हे वास करत असतात. आपल्या आजूबाजूला अनेक लोक दत्तगुरूंची पूजा करतात, पण त्यांना त्यांच्या अस्तित्वाचा अनुभव येत नाही. याचे कारण हेच असू शकते की त्यांची भक्ती अजून परिपूर्ण झाली नाही. त्यांच्या मनात अजूनही संशय, अपेक्षा आणि स्वार्थ हे घर करून बसले आहे. दत्तगुरु हे प्रेमस्वरूप आहेत. ते आपल्या भक्तांचे दुःख सहन करू शकत नाहीत, पण ते आपल्या मदतीला तेव्हाच धावून येतात जेव्हा आपण त्यांना खऱ्या अर्थाने आर्ततेने पुकारत असतो. आपली हाक त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या अंतःकरणातील भावना शुद्ध आणि खरी असावी लागते. एक लहान उदाहरण घेऊया. एक लहान मुलाला जेव्हा भूक लागते ना, तेव्हा ते रडतं आणि आपल्या आईला हाक मारतं. आई लगेच त्याच्या मदतीला धावून येतं. त्याचप्रमाणे जेव्हा एखादा भक्त खऱ्या तळमळीनं दत्तगुरूला पुकारतो ना, तेव्हा ते नक्कीच त्यांच्या मदतीला धावून येतात. पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. दत्तगुरूंची कृपा केवळ भौतिक सुखासाठी किंवा तात्कालीन अडचणी दूर करण्यासाठी नसते, तर त्यांची खरी कृपा आपल्याला आध्यात्मिक मार्गावर प्रगती करण्यासाठी मदत करते. ते आपल्या जीवनातील सत्य आणि शाश्वत आनंदाची जाणीव करून देत असते. अनेकदा आपण आपल्या समस्यामध्ये इतके गुरफटून जातो की आपल्याला दत्तगुरूंची जाणीवच होत नाही. अडचणीतून मार्ग मिळाल्यावर आपण त्यांना आपला प्रयत्न किंवा नशीब हे मानत असतो. पण जर आपण शांतपणे विचार केला तर लक्षात येईल की त्यामागे नक्कीच त्यांची एक अदृश्य शक्ती असते. दत्तगुरू हे गुरुचेही गुरु आहेत. ते आपल्याला योग्य मार्गदर्शकानुसार भेटत असतात. ते आपल्याला योग्य वेळी योग्य व्यक्तीच्या संपर्कात आणत असतात. त्यांच्या कृपेमुळेच आपल्या जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला ही सहज मिळत असतात. भक्त तयार होणे ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. ते एक दिवसात किंवा एका पूजेत साध्य होणार नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या विचारामध्ये, आपल्या कृतीमध्ये आणि आपल्या दृष्टिकोनात बदल करावा लागतो. आपल्याला अधिक सहनशील आणि अधिक क्षमाशील आणि अधिक प्रेमळ बनावे लागते. जेव्हा आपण इतरांबद्दल सहानुभूती दाखवतो, गरजूंना मदत करतो, निस्वार्थपणे सेवा करतो, तेव्हा नकळतपणे आपण दत्तगुरूंच्या जवळ जातो. कारण ते सर्व जीवामध्ये वास करत असतात. दत्तगुरूंच्या प्रकट होण्याची अनेक रूपे असू शकतात. कधी ते साधूच्या रूपात भेटू शकतात, कधी एखाद्या गरीब व्यक्तीच्या रूपात मदतीची अपेक्षा ते तुमच्याकडून करू शकतात. त्यामुळे आपण नेहमी जागृत आणि संवेदनशील असणे खूप आवश्यक आहे. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये दत्तगुरूंचा अंश पाहण्याचा प्रयत्न करा. कोणालाही कमी लेखू नका. सर्वांचा आदर करा. निस्वार्थपणे प्रेम करा. हीच खरी दत्तभक्ती आहे. अनेकदा आपल्याला वाटते की दत्तगुरू आपल्यापासून खूप दूर आहेत, पण सत्य हे आहे की ते आपल्या अगदी जवळ आहेत. आपल्या अंतःकरणात ते वास करतात. फक्त आपल्याला त्यांना अनुभवाची तयारी दाखवावी लागते. आपले मन शुद्ध आणि निर्मळ हे करावे लागते. जेव्हा आपले मन सर्व प्रकारच्या द्वेष, मत्सर आणि स्वार्थापासून मुक्त होते, तेव्हा ते दत्तगुरूंच्या प्रेमासाठी आणि कृपेसाठी खुले होते आणि अशा शुद्ध अंतःकरणात दत्तगुरूचे खरे प्रकटीकरण हे नक्कीच होते. म्हणून भक्त तयार झाल्यावरच दत्तगुरू प्रकट होतात. याचा अर्थ असा आहे की जेव्हा आपल्या अंतःकरणात त्यांच्याबद्दल खरी भक्ती आणि श्रद्धा निर्माण होते, तेव्हा आपण त्यांना पूर्णपणे शरण जात असतो. तेव्हा ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला त्यांची उपस्थिती जाणवून देत असतात. त्यांची कृपा आपल्या जीवनात विविध प्रकारे प्रकट होते आणि आपल्याला आध्यात्मिक मार्गावर मार्गदर्शन ही करत असते. यासाठी आपल्याला सतत प्रयत्नशील राहण्याची गरज आहे. आपल्यातील अहंकार आणि नकारात्मक विचार दूर करण्याची गरज आहे. अधिक प्रेमळ, अधिक सहनशील आणि अधिक निस्वार्थ बनण्याची आपल्याला गरज आहे. जेव्हा आपण हे करतो ना, तेव्हाच दत्तगुरूची कृपा आपल्यावर नक्कीच बरसते आणि त्यांच्या अस्तित्वाचा आपल्याला अनुभव नक्कीच येतो. दत्तगुरू हे केवळ एक दैवत नाही, तर ते एक जीवनशैली आहे. ते आपल्याला साधेपणानं जगायला शिकवतात. ते आपल्याला निसर्गावर प्रेम करायला शिकवतात. ते आपल्याला सर्व प्राणीमात्रावर प्रेम करायला शिकवतात. त्यांच्या शिकवणीतून आपल्याला जीवनाचा खरा अर्थ हा कळत असतो. त्यामुळे दत्तगुरूंच्या प्रकटीकरणाची वाट पाहण्याऐवजी आपण स्वतः त्यांच्या कृपेसाठी तयार करूया. आपल्या अंतःकरणात त्यांच्याबद्दल खरी भक्ती आणि प्रेम हे निर्माण करूयात आणि जेव्हा आपले मन पूर्णपणे तयार होईल, तेव्हा दत्तगुरू नक्कीच आपल्या जीवनात प्रकट होतील, मग ते कोणत्याही रूपात असेना. शेवटी हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की दत्तगुरूंची कृपा ही अव्यक्त आणि अनाकलीन आहे. ती आपल्या प्रयत्नापेक्षा आणि अपेक्षेपेक्षा खूप अशी मोठी आहे. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांच्या चरणी आपले जीवन समर्पित करा. ते नेहमी आपल्यासोबत आहेत. फक्त आपल्याला त्यांच्या असण्याची जाणीव असणे खूप महत्त्वाचे आहे. या विश्वासाने आणि श्रद्धेने जेव्हा आपण दत्तगुरूची उपासना करतो, तेव्हा नक्कीच आपल्याला त्यांच्या अस्तित्वाचा अनुभव हा आपल्याला नक्कीच होतो आणि हा अनुभव केवळ तात्कालिक नसतो, तर तो आपल्या जीवनात एक नवी दिशा आणि धैर्य देणारा असतो. म्हणून भक्त तयार होण्याची प्रक्रिया ही एक आंतरिक आणि सतत चालणारी प्रक्रिया आहे. तेव्हा आपण या प्रक्रियेत प्रामाणिक राहावे. जेव्हा दत्तगुरू आपल्यावर नक्कीच कृपा हे करत असतात आणि त्यांचे प्रकटीकरण आपल्याला विविध प्रकारे अनुभवायला मिळते. हाच खरा भक्तीचा आणि आपल्या प्रमाणतेचा एक अनुभव आहे.
हाच खरा भक्तीचा आणि श्रद्धेचा सुद्धा मार्ग आहे. तेव्हा तुम्हाला कळलंच असेल की भक्त तयार झाल्यावर दत्तगुरू हे नक्कीच प्रकट होतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा असा भक्त तयार व्हायला नक्कीच आवडेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.